Welcome friends, M P S C I Q education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण अमीर खुसरोबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याची पूर्ण बायोग्राफीवर हा व्हिडिओ असणार आहे बघा मित्रांनो, आणि हा पूर्णपणे मराठीत असणार आहे बघा. अमीर खुसरो किंवा अमीर खुसरो हा बघा तेराव्या व चौदाव्या शतकातील महत्त्वाचा गायक, कव्वालीकार, संगीतकार, गीतकार म्हणता येईल असं व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती होती बघा. तर बघा, तर त्याच्याबद्दल माहिती सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला सर्वांना एक विनंती की आपल्या चॅनलला म्हणजे M P S C I Q एज्युकेशनला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर पहा मित्रांनो, अमीर खुसरोला भारतचा तोता किंवा भारत का तोता किंवा भारताचा पोपट अशी म्हणून ओळख आहे बरं का. तर त्याचा जो जन्म झाला तो झाला बाराशे त्रेपन्न आणि मृत्यू झाला तेराशे पंचवीसला. याने तेरावे चौदाव्या शतकामध्ये महत्त्वपूर्ण किंवा त्याची जी ओळख आहे तेराव्या चौदा श शतकातली, ते त्या काळातील म्हणजे सुव त्याला सुवर्णकाळ म्हणा संगीतातला, आणि त्याच्यातला महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे अमीर खुसरो एकमेव. तर गायक होता, कवी होता, शायर होता, संगीतकार होता, कव्वालीकार होता. त्याने जो अमीर खुसरो आहे बघा, यांनी जवळजवळ सात सुलतानांना गादीवर बसताना पाहिलं होतं बघा. म्हणजे क्वेश्चन बनू शकतो, खालीपैकी कोणी सात सुलतानांना गादीवर बसताना पाहिलं, तर कोणी पाहिलं होतं? तर हे अमीर खुसरोने पाहिलं होतं. तो प्रथम, चौथा पॉईंट, तो प्रथम मुस्लिम मुस्लिम कवी ज्याने हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला. बघा त्या काळामध्ये त्यांनी काय केलं होतं, हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणावर आपल्या कवितामध्ये सुद्धा केला होता. म्हणजे फारसी किंवा इराणी आहे बघा, तर इदार इदार इनारीची सॉरी इराणीची जी भाषा आहे किंवा ती त्यांचे जे पुस्तकं होते तर त्याचे त्यांनी सुद्धा हिंदीमध्ये काय केलं होतं, ट्रान्स ट्रान्सलेट केलं होतं किंवा भाषांतरित केले होते. हे महत्त्वाचं आहे. तर बघा, अमीर खुसरोला भारतचा पोपट म्हणतात, आत्ता सांगितलं. त्याने हिंदी, इराणी, फारसी म्हणजे इराणी व फारसी एकच आहे, ते यांचे सुंदर मिश्रण त्या काळी त्यांनी केले होते आणि त्याच्यावर भरपूर असे पुस्तक लिहिले, त्याचे लय म-, भरपूर पुस्तकं आहेत बघा मित्रांनो. तर त्यांनी जे भारतात जे संगीतात जे कवाली आली बघा, तर याचीच देण आहे ती बघा. म्हणजे कवालीचा प्रकार जो आपल्याला पाहायला मिळतो तो अमीर खुसरोने पहिल्यांदा भारतात आणला होता किंवा त्यांनीच सुरुवात केली होती असे म्हणा. त्यानंतर बलबनपासून अल्लाउद्दीन खिलजीपर्यंत बघा, जो चित्तोडवर आक्रमण पद्मावत पिक्चर पाहिला असेल तर त्यामध्ये जो अल्लाउद्दीन खिलजीचं दाखवलं आहे त्या काळापर्यंत तो सर्वांसोबत होता. त्या काळा इतिहासामध्ये बऱ्याच चर्चा होती की अमीर खुसरो हा त्याच्याबरोबर आला होता, जे अल्लाउद्दीन खिलजी त्याच्याबरोबर आला होता. पण अल्लाउद्दीन खिलजीला त्यांनी सांगितलं होतं की तू इथं काय आक्रमण करू नको, पण अल्लाउद्दीन खिलजी काय त्यावेळी काय ऐकलं नव्हता, त्यांनी चित्तोडवर आक्रमण केलं होतं. त्यानंतर बघा, बलबनच्या काळात तो भारतात आला होता, म्हणजे चंगीज खानचं जे वर्चस्व चाललं होतं मध्य आशियामध्ये, त्याला घाबरून तो काय बलबनच्या काळामध्ये तो भारतात आला होता. आणि भारतात त्याला काय झालं, संरक्षण त्या काळी बलबन हा शासक होता त्यावेळी, तर ज्या रजिया सुलताननंतर बघा बलबन हा का स सुलतान झाला होता, जो आपण सुल हे बघितलं बघा गुलाम वंशमध्ये, तर त्याच्या काळामध्ये हा तो जे अमीर खुसरो आहे तो भारतात आला होता. याला सितार व तबलाचा संशोधक किंवा निर्माणकर्ता सुद्धा म्हणतात. तर सध्या विवादित आहे का यांनी सितार व तबलाचा प्रथम वापर केला म्हणून, कारण बरेच जण म्हणतात का हे पूर्वीपासूनच होतं, फक्त इतिहासात हे झालं म्हणून, ते प्रॉब्लेम आहे, ध्यानात ठेवा. विचारू शकतात की सितार व तबलाचा संशोधक कोणाला म्हणतात, तर अमीर खुसरो, फक्त लक्षात ठेवा. नंतर सबक ए हिंद नावाचं ते केले, त्यांनी काय केलं होतं, फारसी कविता हिंदीमध्ये भाषांतरित केली होती बघा. कोणती? सबक हिंद म्हणतात. त्यांनी महत्त्वाचं म्हणजे सबक हिंद त्याला म्हणतात, का म्हणतात तर त्याचं कारण असं की त्यांनी काय केलं होतं, फारसी किंवा इराणी जी ते लँग्वेज पुस्तकं होते ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट केले होते म्हणून बघा. त्याची जी प्रमुख रचना आहे याच्यावर क्वेश्चन हमखास बनतो. तर नूर सिपेहर, देवळ राणी देवळ राणी खिज्र खान किंवा त्याला अशिका म्हणतात, किरण उस सद्देन म्हणतात, तुगलक नामाचं पुस्तकसुद्धा त्यांनी लिहिलं होतं, अफजल उल फवायद, खजाईन उल फुतुह किंवा तारिके अलाई म्हणतात. यामध्ये अलाउद्दीन खिलजी बघा याचं विजयाचं वर्णन जे चित्तोडवर आक्रमण केलं होतं ते तारिके अलाई किंवा खजाईन उल फुतुह या ग्रंथामध्ये काय आहे, पुस्तकामध्ये त्याचं वर्णन केलं आहे. ती मित्रांनो ही होती अमीर खुसरोबद्दल माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो.